राम. विकास नागनाथ शिंदे, राहणार बसवंतवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. मी कृषीतून फळबागाचे केले. 400 झाडं मिळाली मला आणि पाणी बचत होण्यासाठी 1 जानेवारीला आंब्याची लागवड केली आणि ठिबक केले त्यात.
नमस्कार, मी शीघ्रकवी प्रदीप पाटील बोलतो की आमच्या बसवंतवाडीला आत्तापर्यंत फळबागेची योजना कुण्याच माणसाने केलेली नाही. तरी पण हे नागनाथरावसाहेब शिंदे यांची मुलं होतकरू निघाली आणि त्यांनी ह्याच्याबरोबर एक जोडधंदा शहरामध्ये, तुळजापूर शहरामध्ये एक चहाची कॅन्टीन टाकली आहे आणि त्या त्या कॅन्टीनच्या ह्याला उपक्रमनुसार त्याच्या जोडधंद्यानुसार त्यांनी शेतात बी डेव्हलपमेंट करण्याचं मानस त्यांच्या मनामध्ये आला आणि त्यांनी कृषी खात्याकडं फळबागेची योजना केली आणि त्या योजनेमार्फत यांना केशर आंब्याची 400 झाडं मिळाली आहेत आणि ते 1 हेक्टर जागेवर त्यांनी लावली. त्यांचा हा आंबा केशर जातीचा आहे, तरी पण त्यांचं व्यवस्थापन चांगलं असल्यामुळं आंबा हा एखादंही झाड जाणार नाही आणि त्यांनी ड्रीप केला आहे आणि ठिबक सिंचन केल्यामुळं त्यांच्या आंब्याला मोजकं पाणी पडणार आहे आणि पाण्याची बचत होणार आहे. आणि त्याबरोबरच सेंद्रिय खताचा वापर करून त्यांनी ऑर्गॅनिक शेती करण्याचा मानस त्यांच्या मनामध्ये आहे आणि कालांतरानं या आंब्याची फळं योग्य प्रकारचे आणि रोगप्रतिकारक शक्ती त्याच्यामध्ये येणार आहे आणि चांगला स्वच्छ आंबा, रासायनिक विरहित आंबा लोकांना खायला मिळणार आहे. आरळी बुद्रुक येथील लोकप्रबोधन विविध कला गुणदर्शन कला मंच नावाची संस्था आहे आणि त्या संस्थेचे अध्यक्ष श्री धनाजी सुभेदार धोतरकर हे वेळोवेळी त्या आरळी गावातल्या पंचक्रोशीतील लोकांना, अशा होतकरू वर्गांना, होतकरू लोकांना, होतकरू शेतकऱ्यांना, होतकरू तरुणाला मार्गदर्शन करीत असतात की बाबा कमी पाण्यावर शेती कशी करावी, ऑर्गॅनिक शेती कशी करावी किंवा फर्टिलायझर जास्त न वापरता शेती कशी करावी, याचं त्यांचं सतत मार्गदर्शन असते. आणि त्यांच्या प्रोत्साहनामुळं, त्यांच्या प्रेरणेमुळं ह्या विकास आणि त्यांच्या भावंडांनी, ह्या तीन भावंडांनी, भिकाजी, विकास आणि प्रकाश या तीन भावंडांनी इथं संपूर्ण काट्या कुपाट्या होत्या आणि गावठी झाडं होती, ते झाडं काढून डेव्हलप करून, शेत डेव्हलप करून त्यांनी ही फळझाडाची योजना केलेली आहे. तरी त्यांचं.